कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी 4,94,711 मतदारांची अंतिम मतदार यादी महापालिकेच्या वतीनं आज जाहीर करण्यात आली आहे. यात 2,44,734 पुरुष मतदार तसंच 2,49,940 महिला मतदारांचा समावेश आहे. कोल्हापूरसह राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुका 15 जानेवारी 2026 रोजी होत आहेत. कोल्हापूर शहरातील 19 प्रभागात प्रत्येकी 4 तर एका प्रभागात 5 अशा एकूण 20 प्रभागांमध्ये 81 उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. बहुसदस्यीय पद्धतीनं होणाऱ्या या निवडणुकीसाठीची अंतिम मतदार यादी आज महापालिकेच्या वतीनं जाहीर करण्यात आली आहे. यात 2,44,734 इतके पुरुष तर 2,49,940 इतक्या महिला मतदारांची नोंदणी झाली आहे. इतर मतदार म्हणून 37 जणांची नोंदणी झाली आहे. हे सर्व मिळून 4,94,711 इतक्या एकूण मतदारांची नोंद झालेली आहे. मतदार यादीवर दाखल झालेल्या हरकतीनंतर केवळ 6 मतदारांची नावं या यादीतून कमी झाली आहेत.